हे गव्हाच्या पिठाचे धिरडे बघा किती जाळीदार दिसत आहे. अतिशय पौष्टिक आणि पंधरा मिनिटमध्ये बनवून तयार होतात. लहान मुलांच्या डब्यासाठी तसेच नाश्त्यासाठी अतिशय उत्तम असा पर्याय आहे. तुम्ही हे एकदा नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, मी स्नेहल, Snehal Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अतिशय झटपट अशी गव्हाच्या पिठाची धिरडे कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. गव्हाच्या पिठाचे धिरडे बनवण्यासाठी सर्वप्रथम इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, दोन चमचे रवा घेतला आहे. ज रवा मी हा इथं बारीक घेतला आहे, तुम्ही जाड घेतला तरीही काही प्रॉब्लेम नाही. आणि थोडं मीठ घेतलं आहे. आपल्याला हे बॅटर बनवण्यासाठी फक्त एवढं साहित्य पाहिजे. मी एका बाउलमध्ये हे गव्हाचं पीठ टाकून घेते. त्यातच आपल्याला घेतलेला दोन चमचे रवा आहे तो टाकून घ्यायचा आहे. तुम्ही जाड रवा घेतला तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आणि मीठ चवीनुसार. आधी हे सुकेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. एकाच वेळेस सगळं पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं करून टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथं आपलं हे बॅटर तयार झालं आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी थिकनेस पाहू शकता याची. या पद्धतीचं आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे आणि दहा मिनिटासाठी हे झाकण ठेवून रेस्ट करायला ठेवायचं आहे. त्यात आपण जो रवा टाकला आहे तो चांगल्या प्रकारे फुलेल, त्यामुळे आपल्याला हे दहा मिनिटं बाजूला ठेवायचं आहे एक झाकण ठेवून. आपण बॅटर रेस्ट करायला ठेवले तोपर्यंत कढईमध्ये मी इथं एक चमचा तेल घेतला आहे. त्यामध्ये जिरे मोहरी घेते. ते चांगले फुलले की त्यामध्ये इथं मी एक कांदा बारीक कापून घेतला आहे, पालक बारीक कापून घेतला आहे आणि हिरवी मिरची, तसेच एक टोमॅटो बारीक कापून घेतला आहे. हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. प्रथम कांदा, मिरची आणि पालक. पालकच्या ऐवजी तुम्ही इथं गाजर किंवा बीट घेतलं तरी चालेल. आपण पौष्टिक असं बनवतोय घेतलं त्यामुळे मी इथं पालक घेतला आहे. तुम्ही इथं गाजर किंवा बीट घेतलं तरीही चालेल किंवा तुमची आवडती कोणतीही भाजी घेतली तरीही चालेल. हे आपल्याला एखादं मिनिट असं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. तसेच टोमॅटो आणि एखादं मिनिट आपल्याला फक्त हे परतून घ्यायचं आहे.
इथं मी आपले कांदा, टोमॅटो, मिरची आणि पालक एक मिनटं परतून घेतलं आहे चांगलं. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि गॅस बंद करते. दहा मिनिट झाले आहे. आता आपण हे बॅटर बघून घेऊ. हे बघा, इथं पहिल्यापेक्षा थोडंसं हे घट्ट झालं आहे. आपला रवा आहे तो चांगल्यामध्ये फुलला आहे. त्यामध्ये घेतलेला आपण हे कांदा, टोमॅटो, पालक आणि हिरवी मिरची हा आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. मिक्स करायचं. आणि तसंच कोथिंबीर घेतली आहे आपण, एकदम बारीक चिरून घेतली आहे मी ही, ती पण टाकून घ्यायची आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं. आता बॅटर हे अजून घट्ट झालं आहे. आपल्याला एकदम पातळ असं बॅटर पाहिजे, त्यासाठी मी इथं अजून याच्यामध्ये थोडं पाणी टाकते आणि मिक्स करून घेते. बॅटर आपल्याला हे असं घट्टसर ठेवायचं नाही, पातळ करायचं आहे, तरच आपल्याला धिरड्याला चांगली जाळी पडेल. हे बघा, या पद्धतीचं बॅटर आपल्याला पाहिजे इथं. आता आपण याचे धिरडे बनवून घेऊ. प्रथम इथं मी एक पॅन ठेवला आहे, तो थोडा गरम करून घेतला आहे. थोडा म्हणजे चांगलं कडकडीतच गरम करायचं आहे आपल्याला आणि तेल ग्रीस करून घ्यायचं आहे त्याला. हे तेल आपल्याला इथं पुसायचं नाही किंवा पाण्याचा शिपका पण द्यायचा नाही इथं धिरडे बनवण्यासाठी. आणि पॅन चांगला कडकडीत असा गरम करायचा आहे, तरच आपल्या धिरडं आहे गव्हाच्या पिठाचं त्याला चांगली जाळी पडते. आता पॅनच्या सगळ्या बाजूने आपल्याला धिरडे टाकून घ्यायचे आहे. पातळ टाकायचं आहे तरच आपल्या धिरड्याला चांगली जाळी पडेल. जाड टाकलं तर जाळी चांगली पडणार नाही. आणि कडेने थोडं थोडं तेल सोडायचं आहे, म्हणजे धिरड्याची खालची बाजू चांगली भाजली जाईल आणि त्याच्या कडा आहे त्या पण लवकर मोकळ्या होतील. परंतु धिरडे टाकल्यानंतर त्याला पहिल्या एक मिनिट अजिबात हात लावायचा नाहीये. त्याची खालची बाजू आहे चांगली, ती प्रॉपर अशी भाजू द्यायची आहे आणि मगच त्याला उलथन उलथण्याच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने पलटी करायचं आहे. याला मी खालची बाजू आहे ती चांगली भाजून घेते. तुम्ही ते पाहू शकता, मस्त जाळी आली आहे आपल्या धिरड्याला, कडा पण चांगला भाजून झाले आहे. आता याला मी पलटी करून घेते आणि दुसरी बाजू पण चांगली भाजून घेते. तुम्ही बाजू दुसऱ्या बाजूचा कलर पाहू शकता, मस्त ब्राऊन कलर आला आहे, म्हणजे आपली खालची बाजू आहे ती चांगल्या प्रकारे भाजली गेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने पण त्याला चांगलं भाजून घेऊ.
इथे आपली दुसरी बाजू पण चांगली भाजून झाली आहे. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते. इथे मी आपले दुसरे धिरडे करून घेते. सगळ्या बाजूने आपल्याला एकसारखं टाकून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं सगळ्या बाजूने ते एकसारखं भाजले जातं. त्यावर थोडंसं आपल्याला तेल सोडायचं आहे साईडने, म्हणजे लवकर कडा मोकळ्या होतील, जसं आधी सांगितलं तसं. आणि खालची बाजू पण आपली आहे ती चांगली भाजली जाते. हे बघा किती छान जाळी आली आहे आपल्या दुसऱ्या धिरड्याला पण, एकसारखं भाजले गेलं आहे. आता मी याला पलटी करून घेते आणि दुसरी पण भाज बाजू आहे खालची ती पण चांगली भाजून घेते. तुम्ही बा पाहू शकता कलर बघा एकदम ब्राऊन कलर आला आहे, म्हणजे याचा अर्थ चांगली भाजले गेलं आहे आपले हे धिरडं. याची दुसरी बाजू भाजून झाली की मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आपले बाकीचे उरलेले धिरडे आहे ते पण मी करून घेते. हे एका प्लेटमध्ये मी काढून घेते. इथे हे आपले गव्हाच्या पिठाचे पौष्टिक असे धिरडे तयार झाले आहे. तुम्ही पाहू शकता किती जाळीदार दिसत आहे, कलर पण अगदी खूप मस्त आला आहे. तुम्ही हे दह्यासोबत सॉससोबत खाऊ शकता किंवा तुम्ही गरम गरम असेच खाल्ले तरीही खूप छान लागतात. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आहे त्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. फक्त हे धिरडे भाजताना एक काळजी घ्यायची, याला एक धिरडं भाजण्यासाठी पाच ते सहा मिनिटाचा वेळ लागतो, कारण की गव्हाचं पीठ आहे ते तव्यापासून लगेच बाजूला होत नाही. एवढी काळजी घेतली तर धिरडे खूप छान होतात आपले.